ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
जुलै दोन हजार पंचवीस एक असा महिना, त्याकडे इतिहास, खगोलशास्त्र आणि भविष्यवाणी हे तिन्ही एक मोठा इशारा करत आहेत. भविष्यवेत्ती बाबा वेंगाने अनेक वर्षांपूर्वी व्यक्त केलेली ही भीती खरी ठरणार का? कारण आकाशातील ग्रहतारे सर्वच याकडे लक्ष वेधत आहेत. शनी वक्री होत आहे तर गुरुचा अस्त होत आहे, त्यामुळे युद्धाचे ढग गडद होतात असं मानलं जात आहे. खरंच तिसरं महायुद्ध होणार का? मानवाचा विनाश जवळ आला आहे का? हे पाहूयात या स्पेशल रिपोर्टमधून. आपण पाहत आहात Tee Cha Jaagar news. जुलै दोन हजार पंचवीस हा केवळ एक महिना नाही तर एक इशारा पण आहे. या काळात ग्रहांची चाल, बाबा वेंगांचे भाकीत आणि जागतिक घडामोडी एकाच दिशेने संकेत देत आहेत. त्यामुळे हा योगायोग नक्कीच नाही. मानव त्याच चुका, त्याच इतिहासाची पुनरावृत्ती करेल का? बाबा वेंगाने याविषयी मोठे भाकीत केले आहे. ज्या काही भविष्यवाण्या खऱ्या ठरल्याचा दावा करण्यात येत आहे. काय आहेत आता ग्रहांची स्थिती? मिथुन राशीत गुरुच्या अस्त अवस्थेमुळे नीती, धर्म, विवेक आणि नेतृत्व क्षीण होते. गुरु जेव्हा अस्त होतो तेव्हा समाज दिशाहीन होतो असं ज्योतिषशास्त्राचे संकेत आहेत. शनी मीन राशीत वक्र होणार आहे, त्यामुळे न्याय आणि शिस्त लयाला जाते. त्यामुळे सत्ता केंद्र आणि न्यायव्यवस्थेतील गोंधळाची स्थिती येईल असं ग्रहांचे संकेत आहेत. गुरु मिथुन राशीत अतिचारी गतीने भ्रम निर्माण करतो, त्यामुळे निर्णय घेताना गोंधळ उडतो, नीतिमूल्य हरवते. मंगळाची दृष्टी मिथुन राशीवर असल्यानं युद्धाचे संकेत अधिक तीव्र होतात असं ग्रहमानाचे संकेत आहेत. या सर्व ग्रहमानांमुळे युद्धाचे सावट असल्याचा अंदाज वर्तवण्यात येतो आहे.